आता एकदम झटपट बनवा आलू मटर सब्जी, ते पण कुकरमध्ये आणि खूपच टेस्टी अशी आलू मटर बनते. चला तर मग सुरुवात करूयात आलू मटर बनवण्यासाठी. सर्वात आधी मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आधी भाजीसाठी जे काही साहित्य लागते ते साईडला काढून घेतलेले आहे. बघू शकता इथे आलू अशा प्रकारे मोठे मोठे मी कट करून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी येथे दोन ते तीन टमाटे घेऊन त्याचे पेस्ट बनवून घेतलेले आहे. न मीठ, थोडेसे खडे मसाले, कस्तुरी मेथी, थोडेसे मटर, हिरवी मिरची, बारीक कांदा असा कट करून घेतलेला आहे. हळद, मीठ, मी थोडंसं बेसन देखील घेतलेले आहे. इथे कोरिएंडर पावडर देखील घेतलेले आहे आणि अद्रक लसणाचा पेस्ट घेतलेला आहे. मी येथे जे मिरची आणि बेसन आणि थोडंसं जे पावडर घेतलेले आहे ते यामध्ये मिक्स करून घेत आहे. हे सर्व सिक्रेट मसाला बनवलेले आहे. चला तर मग भाजी बनवूयात. मी ते कुकरमध्ये एक चम्मच इतकं तेल घातलेलं आहे. त्याचबरोबर इलायची, दालचिनी, तमालपत्राची पानं, लवंग हे सर्व आधी परतवून घेत आहे. हे छानपैकी परतवून झाल्यानंतर मी येथे मी येथे जिरे घालणार आहे. जिरे छानपैकी तडतडून झाल्यानंतर यामध्ये बारीक कट करून घेतलेला कांदा, हिरवी मिरची घालत आहे. हे छानपैकी परतवून घ्यायचं आहे. यामध्ये अद्रक लसणाचा पेस्ट घालत आहे. आता हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला परतवून घ्यायचं आहे. बघू शकता येथे यामध्ये जे आपण मसाला बनवला होता ते यामध्ये घालायचं आहे. याला दोन ते तीन मिनिटांसाठी आणखीन थोडंसं पाणी घालून आपल्याला याला शिजवून घेतल्यासारखं करायचं आहे. खूपच टेस्टी अशा पद्धतीने केला तर मस्त अशी ही भाजी बनते. आता याला थोडंसं पाणी घालून मी परतवून घेत आहे. आता हे छानपैकी शिजून झालेलं आहे. बघू शकता तेल सुटत आहे. आता याला जे आपण टोमॅटोचा पेस्ट बनवून ठेवला होता ते यामध्ये घालायचं आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मी येथे हळद घालून याला मिक्स करून घेत आहे. आता हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये कस्तुरी मेथी घालत आहे. याच्याने देखील खूप छान असा टेस्ट येतो भाजीला. त्यानंतर मी येथे मटर आणि आपण जे आलू कट करून ठेवलं होतं ते यामध्ये घालत आहे. आता याला मिक्स करून घेऊयात. आता हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून घेणार आहे. जर तुम्हाला रस्सा भाजी करायचा असेल तर थोडं जास्ती घालू शकता, नाही तर सुकी भाजी करायची असेल तर थोडं कमी देखील घालू शकता. मी येथे रस्सा भाजी करत आहे, मी थोडंसं जास्तीच घातलेले आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे आणि थोडंसं गरम मसाला. आता हे मिक्स करून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. फक्त दोन शिट्या देऊन घ्यायच्या आहेत. ते एकदम मस्त आणि झणझणीत अशी ही भाजी बनवून रेडी होते आणि झटपट देखील बनते. दोन शिट्टी दिल्यानंतर मी याला उघडून बघत आहे. बघू शकता, वाव, मस्त एकदम झणझणीत अशी भाजी दिसत आहे. बघू शकता यावरती मी थोडंसं फ्रेश कोथिंबीर घालत आहे.
खूपच मस्त आणि झटपट बनते. बघू शकता आलू देखील मस्त शिजलेले आहेत. माझी ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.